नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाची काटकणाची भाजी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेली काटकणं घेतलेले आहेत, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे अर्धा कप, एक चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा साखर घेतली आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ. आपण आता ही काटकणं कट करून घेऊ, त्याचे तुकडे करून घेऊ. असं हे कट करून घ्यायचे, छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या त्याच्या. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इकडे फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण आता त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊ. मग मिरची घालून घेऊ, हे परतवून घेऊ. परतवून आपलं झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये काटकणं घालून घेऊ. ही उपवासाची भाजी आहे, हे पण परतवून घेऊ. मार्केटमध्ये अवेलेबल भेट असतात हे काटकणं. आपण आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. तुम्ही ही भाजी राजगिऱ्याची पुरी त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. मग साखर घालून घेऊ, चवीनुसार मीठ. हे दोन ते तीन मिनिटं परतवून घेऊ. तुम्ही ही दह्याबरोबर पण खाऊ शकता. आपली उपवासाची काटकणाची भाजी तयार झालेली आहे. झटपट होणारी रेसिपी आहे ही.
माझी ही उपवासाची काटकणाची भाजी ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.